साधारण वर्षभरापूर्वीची गोष्ट आहे. बैलपोळा होता. बैलपोळ्याच्या दिवशी एका शेतकऱ्याने एका महिला आमदाराचं चित्र आपल्या सर्जा राजाच्या जोडीवरती काढलं. त्याचं कारण त्याने असं दिलं की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तर आमच्या आमदार ह्या आमच्या पोशिंद्या आहेत. त्याच आमदार भाजपच्या फायर ब्रँड आमदार आणि उत्कृष्ट आमदार पुरस्कार विजेत्या आमदार अशा श्वेताताई महाले आज आपल्या बरोबर आहेत. chikhali vidhansabha मतदारसंघात आपण आहोत. श्वेताताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे times of democracy T O D मराठीमध्ये.
नमस्कार.
हा आमचा कार्यक्रम काय थोडक्यात सांगतो. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा आम्ही आढावा घेतोय. कौल जनतेचा असं त्या कार्यक्रमाचं नाव दिलेलं आहे आपण. आणि लोकांच्या मनात काय आहे, लोकप्रतिनिधींबद्दल भावना काय आहेत, सरकारच्या विविध योजनांबद्दल काय भावना आहेत, या सर्वांचाच आढावा आपण या माध्यमातून घेतोय. आपण शेताच्या बांधावर जातोय, ग्रामीण भागातील लोकांशी चर्चा करतोय. आज तुम्ही आहात आमच्या कट्ट्यावरती, तुमच्याशी आपण मुक्त संवाद साधणार आहोत. तुमच्या मतदारसंघात आज आम्ही फिरत होतो, लोकांमध्ये एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स तुमच्याबद्दल दिसला. खरं तर चिखलीमध्ये मी पहिल्यांदाच आलो. चिखली म्हणजे कुठला तरी दुर्गम भाग, दुर्लक्षित भाग असा एक समज होता. पण जेव्हा या मतदारसंघात आलो तेव्हा असं चित्र फार वेगळं दिसलं. मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स असतील, विकास कामं असतील, ब्रॉडर रोड्स असतील, स्ट्रीट लाईट्स असतील, या सगळ्या गोष्टी बघून फार चांगलं वाटलं एकंदर. म्हणजे जे चित्र मनात ठरवून आलो होतो ते कुठेतरी वेगळं आहे. म्हणजे विदर्भ म्हणलं की कुठेतरी दुर्लक्षित भाग हा एक जो समज झालेला आहे लोकांमध्ये, तर तो समज कुठेतरी पुसला जातोय chikhali vidhansabha मतदारसंघात असं वाटतंय. तर आता विधानसभा निवडणुका आहेत आणि तुमचा थोडक्यात सांगा की काय गोष्टी असू शकतात पुढे, कोणत्याही मुद्द्यांवर.
सर्वप्रथम तर तुम्ही जो विषय सांगितला की विदर्भ म्हटल्यानंतर दुर्लक्षित भाग, नक्कीच काँग्रेसचं महाराष्ट्रामध्ये जवळपास साठ पासष्ट वर्ष होतं आणि कायम काँग्रेसने विदर्भ असेल, मराठवाडा असेल यांच्यावरती अन्याय करायचंच काम केलं, दुर्लक्ष करायचंच काम केलं.
हम्म. बरोबर.
काँग्रेस आणि शरद पवार साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासाठी महाराष्ट्र म्हणजे फक्त आणि फक्त मुंबईपासून तर पश्चिम महाराष्ट्रापर्यंतच त्यांच्यासाठी महाराष्ट्र होता. बाकी विदर्भ, मराठवाडा, कोकण हे महाराष्ट्राच्या नकाशामध्ये आहेत की नाही अशा पद्धतीची भावना त्या ठिकाणी होती. आज तुम्ही बघताय हा जो बदल तुम्हाला दिसत आहे किंवा हे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर चिखलीमध्ये दिसत आहे, ब्रॉडर रस्ते असतील, बांधावरचे रस्ते, शेतरस्ते असतील, इलेक्ट्रिसिटीचे विषय असतील, नळ योजना असतील, चिखली शहरामध्ये सौंदर्यीकरणाचे कमानी असतील, हे सगळे काही डेव्हलपमेंट्स ह्या भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतरचे आहेत. जेव्हा सरकार नव्हतं त्यावेळेला तुम्हाला जशी चिखली अपेक्षित होती, दुर्गम चिखली, तशीच चिखलीची परिस्थिती होती.
हम्म, हम्म. बर.
आज बदल विकास कामामधून आपण घडवून आणलेला आहे. आम्हाला दुःख याचंच वाटतं की दोन वर्षामध्ये आम्ही हे सगळे काही चेंजेस केलेत, पण आम्हाला जर का सुरुवातीपासूनच म्हणजे दोन हजार एकोणावीसमध्ये मी जे आमदार झाले तेव्हापासून जर का संधी मिळाली असती तर नक्कीच एक अजून विकासात्मक बदल आपल्या सर्वांना दिसला असता. पण असो, दोन वर्षात सुद्धा आम्ही खूप मेहनतीने पाठपुरावा करून फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या माध्यमातून पुष्कळसा निधी आणला, योग्य पद्धतीने कामं केलीत. आणि हे कामं करत असताना कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी पाठीशी घातलं नाही. स्पष्ट सूचना ज्या दिवशी मी उद्घाटन करायला जायचे तेव्हाच कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी उभं राहून सांगायचे की बाबा, ज्या लोकांसाठी हा निधी आणलेला आहे त्यांचं समाधान झालं पाहिजे, अशा पद्धतीने काम आपल्याला करायचं आहे. कामाच्या बाबतीमध्ये अजिबात हयगय केली जाणार नाही. जसं एस्टिमेशन आहे त्याप्रमाणेच काम लागणार आहे. आणि लोकांना पण सांगायचे की हे काम चालू असताना जेवढी जबाबदारी आमची आहे तेवढी जबाबदारी तुम्हीची तुम्ही सुद्धा घ्या. तुमच्या गावामध्ये हे काम चालू असताना कुठे कॉन्ट्रॅक्टर योग्य पद्धतीने काम करत नसेल तर लगेच आमच्या कानावरती टाका. हा विचार करू नका की बाबा ताईंनी उद्घाटन केलं, ताईंनी काम आणलं, कसं बोलायचं, काय करायचं. ज्या ज्या गावांमधून आम्हाला काम चालू असतानाच्या सूचना आल्या आहेत कामाच्या संदर्भातल्या, कुठे रस्ते असतील, कुठे सभामंडप असेल, कुठे प्रशासकीय इमारती असतील, तर अगदी वेळोवेळी लोकांनी ज्या आमच्याकडे सूचना केल्या त्या सूचना आम्ही गांभीर्याने घेऊन त्याच्यामध्ये बदल केला.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की म्हणजे ताईंचे जे मिस्टर आहेत ते सनदी अधिकारी आहेत. म्हणजे एक सनदी अधिकाऱ्याची पत्नी म्हणजे एक लॅविश लाईफ, एक चांगली लाईफस्टाईल. मग ते सगळं सोडून कुठेतरी चिखलीला जावं, आपण राजकारणात ऍक्टिव्ह व्हावं आणि लोकांसाठी काम करावं, हे कुठून आलं? म्हणजे खरं तर गरज नाहीये सगळ्या गोष्टीची, आयुष्यात सगळं काही आहे आपल्या आता.
ही समाजसेवा करणं कठीण होतं, परंतु जेव्हा निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर जेव्हा सर्वसामान्य जनतेच्या समस्या जाणून घेत होतो, समस्या कानावरती येत होत्या आणि त्या समस्या सरकारच्या माध्यमातून सोडवत सुद्धा होतो, आणि ती समस्या सुटल्यानंतर जेव्हा त्या लोकांच्या चेहऱ्यावरती जो आनंद होता, समाधान होतं, ते नक्कीच काम करायला ऊर्जा देत होतं.
बरोबर. हम्म. हम्म.
मध्ये लॅव्हिश आयुष्य जगण्यापेक्षा त्या ठिकाणी नक्कीच गोरगरीब जनता जनतेचं काम करून जे आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती मिळतो त्यातून एक वेगळंच समाधान, एक वेगळाच आनंद मिळतो.
बरोबर.
आणि तिथूनच मग पुढे काम करत गेलो. कुठल्याही पक्षाचं माझ्याकडे पद नव्हतं.
हो, जिल्हा परिषद सदस्यापासून तो प्रवास सुरू झाला.
त्याच्या आधीपासूनच मी कामाला लागले होते.
हम्म.
कुठलंही म्हणजे पक्षाचंही पद नव्हतं, लोकप्रतिनिधी सुद्धा मी नव्हते.
हम्म.
पण जसे जसे जनतेमध्ये फिरायला लागले, लोकांच्या समस्या जाणून घ्यायला लागले आणि त्या समस्या सुद्धा फडणवीस साहेब तेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांच्या माध्यमातून समस्या सुद्धा सुटत होत्या. त्यामुळे नक्कीच काम करायला पण एक आनंद मिळत होता.
फायर ब्रँड महिला आमदार म्हणून तुमची ओळख आहे. तुमचे ते बँक मॅनेजर, बँक कर्मचाऱ्याचे एक व्हिडिओ मध्यंतरी व्हायरल झाले होते. असे बरेचसे व्हिडिओज आहेत तुमचे. म्हणजे हे सगळे प्रकरण नेमके काय? म्हणजे सर्वसामान्यांसाठी तुम्ही लढताय ही गोष्ट सगळी खरी, पण त्यासाठी जे बँक अधिकाऱ्याचं जे झालं होतं प्रकरण ते एक्झॅक्टली काय होतं म्हणजे?
काय आहे, आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जी सर्वसामान्य शेतकऱ्यांची जी जिल्हा बँक आहे ती जिल्हा बँक नेत्यांनी अक्षरशः म्हणजे तिचं वाटोळं केलं.
हम्म. हम्म. हो.
पंधरा वर्ष झालेत जिल्हा बँक आमची डबघाईस गेलेली आहे आणि फक्त नेत्यांच्या चुकीमुळे. आज त्या नेत्यांच्या चुकीमुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांना वेळेवरती क्रॉप लोन मिळत नाही.
ओके.
जिल्हा बँक नसल्यामुळे नॅशनलाइज बँकेमध्ये त्यांना जावं लागतं.
हम्म.
जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फक्त क्रॉप लोनच मिळतं आणि ते सगळे परिचयाचे राहतात.
हो.
त्यांचे जे मॅनेजर्स आहेत,
हम्म, हम्म.
क्रॉ क्रॉप लोन देणारे, ते परिचयाचे राहतात शेतकऱ्यांचे. वर्षानुवर्षे त्या भागातलेच ते वास्तव्यास असतात जिल्हा बँक असल्यामुळे.
हम्म. हो, हो.
आणि आता काय झालं, जिल्हा बँक नसल्यामुळं सर्वसामान्य शेतकऱ्यांना नॅशनलाइज बँकेमध्ये जावं लागतं.
बरोबर.
नॅशनलाइज बँकेकडे फक्त क्रॉप लोन हा एक विषय नाही आहे, त्यांच्याकडे बाकीच्या सरकारच्या पण योजना राबवायच्या असतात.
योजना. हो.
क्रॉप लोन आहे, सोबत एज्युकेशन लोन आहे, फायनान्स लोन आहे, गा वाहनांवरचं लोन आहे. म्हणजे सतराशे छप्पन त्यांना कामं आहेत.
हो.
त्यातलंच एक क्रॉप लोन ते समजतात.
हो.
शेतकऱ्याला क्रॉप लोन हे वेळेत मिळालं पाहिजे.
बरोबर.
जेव्हा पेरण्या करायच्या असतात, पेरण्या करायच्या आधी कुठेतरी त्याला क्रॉप लोन मिळालं पाहिजे, जेणेकरून तो बी बियाणं घेऊ शकेल, पेरणी करू शकेल. सरकारच्या ज्या योजना आहेत, पी एम किसानचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातो.
हो.
बँकांना काहीही अधिकार नाही आहे त्यांना होल्ड लावायचा, त्यांना होल्ड लावण्यात येतो.
हम्म. बर.
असे वारंवार विषय त्या ठिकाणी घडत होते.
हम्म.
आणि ती चांदोळची मला वाटते महाराष्ट्र बँकमधला तो विषय होता.
हो.
क्रॉप लोनचं वाटप ती बँक करत नव्हती, शेतकऱ्यांना नको ते कागदपत्र मागत होती आणि कुठे त्यांची पिळवणूक करत होती.
हो.
पण आमचं एकच म्हणणं होतं की बाबा ठीक आहे, एखादी गोष्ट होत नसेल किंवा कुठलं कागदपत्र तुम्हाला लागत असेल तर ते योग्य पद्धतीने तुम्ही समजून सांगा शेतकऱ्यांना, जेणेकरून पुढच्या वेळेला ते येतील तर सगळे कागदपत्र घेऊन येतील.
बरोबर. हम्म.
पण तुम्ही त्यांना उभंही करणार नाही, तुम्ही ते आले की त्यांना हकलवून लावणार, त्यातून तो प्रकार झाला होता.
हम्म. तर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कोणत्या मुद्द्यावर यंदाची chikhali vidhansabha निवडणूक होईल होईल असं वाटतं?
लोकप्रतिनिधीकडून सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा असतात की आपल्या गावांमधल्या, आपल्या प्रभागातल्या ज्या काही अडीअडचणी आहेत, रस्ते, मूलभूत सुविधा आहेत, हे कामं मार्गी लागले पाहिजेत.
हं. हो.
व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून एम I D सीचा या ठिकाणी विकास झाला पाहिजे.
हं.
तरुणांच्या दृष्टिकोनातून हाताला रोजगार मिळाला पाहिजे.
बरोबर.
महिला स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्या पाहिजेत. महिलांना संरक्षण दिलं पाहिजे. शेतकरी बांधवांना ज्या अडचणी येतात त्या सोडवता गेल्या पाहिजेत. विकासाला महत्त्व देईल जो व्यक्ती सर्वसामान्य जनतेच्या अडचणी सोडवेल त्या व्यक्तीच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे, असा निर्धार सर्वसामान्य जनता करणार आहे आणि विकासाला महत्त्व त्या ठिकाणी देणार आहे.
सध्या राजकीय जी परिस्थिती आहे उलथापालथ होते, म्हणजे महाराष्ट्राच्या अ, इतिहासात राजकारणात अशा सगळ्या घ- घडामोडी घडल्या नव्हत्या, पण आता अशा सगळ्या घडामोडी घडल्यात, सगळ्या गोष्टी झाल्या, त्याच्यातून एक वेगळा मेसेज महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल बाहेर जातोय, सर्वसामान्य असतील किंवा देशपातळीवर असेल, तर महाराष्ट्राचं नाव कुठेतरी खराब होते असं वाटतं का तुम्हाला?
नक्कीच आपण सकाळी जेव्हा उठतो, टी व्ही लावतो, आपण बातम्या घेतल्या पाहिजेत, आपण अपडेट राहिलं पाहिजे, ही भावना सगळ्यांची राहते.
हो. हो.
परंतु टी व्ही सुरू केला की आपण बघतोय एक म्हणजे सकाळ झाली की कावळा जसा बांग मारतो तसा काही लोक आहेत राजकारणातले ते सुरू होऊन जातात आणि आज लोकांना ते नकोसे झालेले आहेत चेहरे.
हं. संजय राऊतांकडे रोख आहे का तुमचा? बरं. संजय राऊतांकडे रोख आहे का तुमचा?
लोकात संजय राऊत नक्कीच आहेत त्यातले एक.
हं.
म्हणजे एखाद्या वेळी एखादा कोंबडा त्यांचा बांग देणार नाही, पण हे मात्र बरोबर त्यांची जी वेळ झाली की ते मीडियाच्या समोर राहतात.
हं. हं.
लोकांना कामं पाहिजेत, लोकांना त्यांच्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या सोडवणारं सरकार पाहिजेत.
बरोबर. हं.
ते नक्कीच महायुतीचं सरकार ते सगळे कामं करत आहे.
हो.
आज आपण जेव्हा सर्वसामान्य जनतेमध्ये फिरतो तेव्हा सरकारबद्दलही एक खूप चांगली भावना तुम्हाला दिसते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आता मी दौऱ्यामध्येच होते तर काही महिलांना त्या खात्यामध्ये आजच तीन हजार रुपये आलेले आहेत.
हो.
मी आज माझ्या विभागात बैठक घेतली मतदारसंघाची, किती लाभार्थी आपले झालेले आहेत, किती अर्ज मंजूर झालेत, किती अर्ज रिजेक्ट झालेत, रिजेक्ट असण्याचे कारण काय आहेत, आधार हां माझे जवळपास ब्याऐंशी हजार हे दोन्ही तालुक्या मिळून आहेत आणि त्यातले एक काय एकशे सत्तर एका तालुक्यामध्ये आहे आणि एका तालुक्यामध्ये एकशे छप्पन वगैरे असे काहीतरी आहेत.
हं. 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 तुमचे ऐंशी ऐंशी हजार काहीतरी महिला मंजूर झाल्या. हं. हो. ओके.
त्या अर्ज काहीतरी रिजेक्ट झालेत.
ठीक आहे.
त्याच्यामध्ये बरेचसे निराधारची त्यांना ऑलरेडी इथे लाभार्थी असल्यामुळे हा लाभ मिळत नाही.
हं.
हे सगळ्या अडचणी आम्ही पाहिल्यात. त्यात एक अडचण एक जाणवली की आधार सीडिंग करणं गरजेचं आहे.
हं.
ज्यांचं आधार सीडिंग नसेल तर अशा महिला ह्या वंचित राहतील. तर मग यांच्या संदर्भात आपण काय करायचं? एल डी एमशी आम्ही बैठक घेतली. एल डी एमला सांगितलं की बाबा एकच दिवस आपल्या हाती आहे, उद्याला पंधरा ऑगस्ट असल्यामुळे सुट्टी राहील, तर सोळा तारखेला आपल्या सगळ्या बँक्स आपण सात वाजेपासून ओपन करा.
हो.
संध्याकाळी रात्री नऊ दहा वाजेपर्यंत जोपर्यंत पूर्ण सीडिंग कंप्लीट होत नाही तोपर्यंत ती बँक ओपन ठेवा आणि सीडिंग करून घ्या, जेणेकरून सतरा तारखेला जेव्हा मुख्यमंत्री महोदय लाभार्थ्यांच्या मंजूर झालेल्या खात्यांमध्ये पैसे टाकणार आहेत तर एकही मंजूर झालेली लाभार्थी त्या ठिकाणी वंचित राहणार नाही.
हं. ओके.
तर त्याचं नियोजन आम्ही केलं. एकंदरीत बांधकाम कामगार कल्याण विभागाच्या माध्यमातून संसार किटचं वाटप चालू आहे.
हं.
काँग्रेसच्या काळामध्ये याच्यामध्ये खूप दलाल्स होते, दलालांच्या माध्यमातूनच ही योजना राबवल्या जात होती. आज आम्ही गावागावामध्ये कॅम्प लावलेत, रजिस्ट्रेशन करून घेतलं आणि त्याच गावामध्ये त्याच पंचायत समिती सर्कलमध्ये त्याचं वाटपसुद्धा ठेवलं. त्यात एक अडचण एक जाणवली की आधार सीडिंग करणं गरजेचं आहे.
हं.
ज्यांचं आधार सीडिंग नसेल तर अशा महिला ह्या वंचित राहतील. तर मग यांच्या संदर्भात आपण काय करायचं? एल डी एमशी आम्ही बैठक घेतली. एल डी एमला सांगितलं की बाबा एकच दिवस आपल्या हाती आहे, उद्याला पंधरा ऑगस्ट असल्यामुळे सुट्टी राहील, तर सोळा तारखेला आपल्या सगळ्या बँक्स आपण सात वाजेपासून ओपन करा.
हो.
संध्याकाळी रात्री नऊ दहा वाजेपर्यंत जोपर्यंत पूर्ण सीडिंग कंप्लीट होत नाही तोपर्यंत ती बँक ओपन ठेवा आणि सीडिंग करून घ्या, जेणेकरून सतरा तारखेला जेव्हा मुख्यमंत्री महोदय लाभार्थ्यांच्या मंजूर झालेल्या खात्यांमध्ये पैसे टाकणार आहेत तर एकही मंजूर झालेली लाभार्थी त्या ठिकाणी वंचित राहणार नाही, राहत नाही.
हं. ओके. बरोबर.
तुम्ही एक पब्लिक फिगर असतात.
करेक्ट.
तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर पडलात की त्या ठिकाणी तुमचं कुटुंब ही तुमची सगळ्यात शेवटची प्रायोरिटी होते.
हं. टाईम बाउंड नसतं पुन्हा पण.
तुमची प्रायोरिटी तुमचा मतदारसंघ, मतदारसंघातली तुमची सर्वसामान्य गोरगरीब जनता ही त्या ठिकाणी प्रायोरिटी राहते.
बरोबर.
आणि मग साहजिक आहे, जी पहिले प्रायोरिटी राहते, जे पहिले प्राधान्य राहतं त्यानुसार काम केलं जातं आणि जी सगळ्यात प्रायोरिटी शेवटी राहते त्याच्याकडे दुर्लक्ष होतं.
हं. आठवड्यातला एखादा वेळ काढता का कुटुंबासाठी किंवा महिन्यातून एखादा दिवस असं काही? एकत्र कुटुंब.
ठरवतो पण खरंच तो मिळत नाही, कारण शनिवार रविवार सुट्टीचा दिवस असतो आणि महाले साहेब इथे येतात, चिखलीला येतात.
हं. हो. हां.
आणि त्याच्यामुळे मग ज्या आमच्या मतदारसंघातल्या लोकांची कामं मुंबईला मंत्रालयामध्ये असतात ती सगळी लोकं शनिवार रविवारी इथे येतात.
हो. ओके. तो वैयक्तिक भाग गेला.
त्याच्यामुळं असा वेळ काही मिळत नाही.
हां. हं.
मुंबईला जेव्हा कामानिमित्त मी जाते, शक्यतोवर मंगळवार बुधवार जेव्हा कॅबिनेटची मिटिंग असते, मंत्रालयातल्या कामांचे फॉलोअप घ्यायचे असतात, तेव्हा मुंबईला जेव्हा जाते तेवढाच वेळ तिथे देऊ शकतो, त्याच्या व्यतिरिक्त वेळ मिळत नाही.
हं. हं. हॉटेल मॅनेजमेंटमध्ये तुम तुम्हाला इंटरेस्ट होता, हॉटेल टाकायचं होतं, मग त्याचं पुढे काय झालं बरं?
नाही, हॉटेल मॅनेजमेंटमध्ये इंटरेस्ट होता.
हं.
मी किचन कलाकार एक ती marathi news चॅनल, कुठल्या तरी मराठी चॅनलवरती ती एक तो एपिसोडमध्ये मी गेस्ट म्हणून गेले होते आणि तिथे विनर पण झाले होते.
हो. Yes, yes. हो. हं.
आणि तिथे आमच्या जज जयंती कठाळे म्हणून होत्या. जयंती कठाळेंची माझी भेट झाली आणि मला नक्कीच माझ्यातला इंटरेस्ट त्यांना दिसला असेल, त्याच्यामुळे त्यांनी माझी स्पेशल भेट घेतली.
हं. ओके.
आणि माझे जे त्यांचे जे पूर्णब्रह्म म्हणून ते जे चेन चालवतात महाराष्ट्रीयन, त्यांची जी थाळी आहे तर ती त्यांना आपल्या विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये प्रोजेक्ट करायची होती.
ओके. हो.
पाहिजे तशा पद्धतीने त्यांना सहकार्य मिळत नव्हतं.
ओके.
त्यांची विनंती होती की तुम्ही थोडं सहकार्य करा, मी नक्कीच एक चांगलं काम करायचं आहे.
हं. राजकारणी नसतात तर काय केलं असतं किंवा कोण असतात आता?
मी फार्मसीमध्ये एज्युकेशन केलेलं आहे.
ओके.
माझं मुंबईला एक पॉलिक्लिनिक आणि एक होलसेल मेडिकलचं एक एजन्सीसुद्धा मी घेतलेली होती.
हं, हं.
तर ते येस, तोच व्यवसाय.
तोच व्यवसाय पुढे कंटिन्यू केला असता.
पण
पुढे काय गोल्स आहेत राजकीय आयुष्यामध्ये, पुढे काय करायचंय? कारण प्रत्येकाचे काहीतरी गोल्स असतात पुढे जाऊन, तर काय आहे?
मी डेस्टिनीवरती खूप विश्वास ठेवते.
हं.
डेस्टिनी तुम्हाला जे तुमच्या नशिबात असेल त्या गोष्टी घडत राहतात.
हो.
आपण एक निमित्त असतो. आज जी संधी चिखली विधानसभेतल्या जनतेने दिलेली आहे, या संधीचं मी प्रामाणिकपणे पावणे पाच वर्ष काम केलं, संधीचं सोनं केलं.
हं.
भविष्यामध्येही जी जी संधी मला मिळेल नक्कीच त्याचा फायदा गोरगरीब जनतेला कसा होईल हा मोटो किंवा ध्येय राहणार आहे. त्याच्यामुळे जी काही जबाबदारी मिळेल एक चांगल्या पद्धतीने काम करूयात, करणार, एवढा ध्यास आहे. बाकी अपेक्षा शेवटी मनुष्य आहे, अपेक्षा आपल्या असतात आणि अपेक्षा ठेवल्याच पाहिजेत.
बरोबर. कार्यक्रमाच्या शेवटाकडे जातोय. काही नेत्यांची नावं घेतो, त्यांचा चांगला गुण आणि वाईट गुण किंवा त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे थोडक्यात सांगा तुम्ही. पहिलं नाव संजय राऊतांचंच घेतो.
संजय राऊत साहेबांनी मला वाटते आत्मचिंतन केलं पाहिजे, त्यांच्या पक्षाची काय परिस्थिती आहे.
प्रत्यक्ष कामावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. लोकांना प्रत्येक ठिकाणी राजकारण नकोय, लोकांना विकासात्मक कामं पाहिजेत आणि त्या विकासात्मक राजकारणाला कुठेतरी महत्त्व देऊन त्या पद्धतीने आपण आपली भूमिका ठेवली पाहिजेत.
सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई एक महाराष्ट्रातल्या एक मोठ्या बापाची लेक म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो.
हम्म.
त्यांच्याकडनं महाराष्ट्राच्या खूप अपेक्षा आहेत. आज जरी सत्तेमध्ये नसल्या तरी त्यांच्या आयुष्यातला सर्वाधिक काळ हा सत्तेमध्ये गेलेला आहे. सत्तेत असताना वेगळी विधानं, सत्तेत नसताना वेगळी विधानं, हे जे आहे त्यांनी कुठेतरी बंद करून सर्वसामान्य जनतेला न्याय कसा मिळेल अशी भूमिका त्यांनी घेतली पाहिजे.
हम्म. नाना पटोले.
मराठा आरक्षणाच्या बाबतीतच जेव्हा त्या सत्तेमध्ये होत्या तेव्हा त्यांची भूमिका होती की मराठ्यांना आरक्षण देण्याची गरज नाहीये, आणि आज त्या म्हणतायत की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
हम्म. बरोबर.
जेव्हा मराठी त्यांना विचारतायत की हे आरक्षण ओबीसी मधून पाहिजे की कशातून पाहिजे, त्यावेळेला त्या काहीच बोलत नाही.
हम्म.
तर ही जी काही दुप्पट दुटप्पी भूमिका आहे ती न ठेवता त्या ठिकाणी समाजाचं भलं कसं होईल, काय होईल याच्यामध्ये राजकारण न करता समाजाला न्याय मिळवून त्यांनी दिला पाहिजे.
हम्म.
आणि नक्कीच त्या विरोधी पक्षामध्ये असतील किंवा सत्तेमध्ये असतील हा फरक त्यांना पडत नाही. एक मोठं कुटुंबातून ते आलेले आहेत, त्यांची भूमिका ही आज कुठेतरी जी संदिग्ध वाटते ती त्या ठिकाणी क्लिअर भूमिका त्यांची असली पाहिजे.
नाना पटोले यांचं नाव घेतो.
नानाभाऊ पटोले आमच्या विदर्भातले आहेत. विदर्भ त्यांना सुजलाम सुफलाम करायचा आहे, परंतु नानाभाऊंनी हे जे स्वप्न आहे विदर्भाला सुजलाम सुफलाम करायचं, हे स्वप्न काँग्रेसमधून राहून ते कधीच पूर्ण करू शकत नाहीत. भारतीय जनता पार्टीच विदर्भ आणि मराठवाड्याला खरा न्याय देऊ शकते. तर नक्कीच नानाभाऊंनी काहीतरी विचार केला पाहिजे. जर विदर्भाचं भलं करायचं असेल त्यांना तर त्यांनी भारतीय जनता पार्टीसोबत आलं पाहिजे.
शेवटची दोन नावं घेतो. पहिलं नाव म्हणजे देवेंद्र फडणवीस.
देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आपण पाहतोय मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या ठिकाणी विदर्भ मराठवाड्याचा ज्या पद्धतीने विकास झाला तसा विकास आत्तापर्यंत कुठलाही व्यक्ती विदर्भाचा मराठवाड्याचा करू शकलेला नाहीये. तर नक्कीच अशा व्यक्तीला काम करण्याची चांगली संधी दिली पाहिजेत. प्रशासनावरती अतिशय चांगली पकड आहे, पण कुठेतरी त्यांच्याबद्दल एक समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीने त्यांना टार्गेट केलं जातं. ते टार्गेट जेव्हा केलं जातं तेव्हा आम्हाला कुठेतरी वाईट वाटतं. आम्ही पाहिलं जेव्हा मराठा क्रांती मोर्चे निघत होते, मूक मोर्चे निघत होते, एक समाज म्हणून आम्ही सुद्धा त्या मोर्चामध्ये होतो.
हो.
मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न केलेत ते आतापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्याने त्या ठिकाणी केलेले नव्हते. आता शिंदेसाहेब प्रयत्न करत आहेत, परंतु तरीसुद्धा ज्या पद्धतीने त्यांना टार्गेट केलं जात होतं कुठेतरी वाईट वाटत होतं. फडणवीस साहेब कायम विकासाचं राजकारण करतात, विकासाला प्राधान्य देतात, तर आपण सुद्धा त्यांना त्याच पद्धतीने मान सन्मान दिला पाहिजे, ना त्यांना जातीवरून त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावरून त्यांना टार्गेट केलं पाहिजे.
उद्धव ठाकरेंना काय सल्ला द्याल?
उद्धव साहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आहेत, त्याच्यामुळे नक्कीच हा जो वारसा त्यांच्याकडे आलेला आहे हिंदुत्ववादी विचारधारेचा, आजही असे कितीतरी शिवसैनिक आहेत की त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची क्लिप बरीच व्हायरल होते की ज्या दिवशी मला लक्षात येईल की माझी शिवसेना ही
काँग्रेस बरोबर.
काँग्रेसबरोबर काम करेल त्यावेळेला मी माझं हे जे काही दुकान आहे बंद करून टाकेल.
हो.
त्यामुळे हे जे बाळासाहेबांचे विचार आहेत त्या विचारांना उद्धव साहेबांनी प्राधान्य देऊन त्या ठिकाणी हिंदुत्ववादी पक्षासोबत राहून त्या ठिकाणी विकासाला महत्त्व दिलं पाहिजे.
ते विचारांना तिलांजली दिली असं म्हणायचं.
पूर्णतः विचाराला त्यांनी तिलांजली दिली. म्हणजे शिवसेना ही सोनिया सेना झालेली आहे की ताई, ज्या लोकांसोबत आम्ही वर्षानुवर्ष संघर्ष केला त्या लोकांनाच मांडीला मांडी लावून आम्ही त्या ठिकाणी बसत आहोत, हे कुठेतरी आमचं दुर्दैव आहे.
खूप खूप धन्यवाद श्वेताताई, तुम्ही खूप मनमोकळ्या चर्चा केल्या, छान मनमोकळी उत्तरं दिली सगळ्या प्रश्नांची. तर या होत्या श्वेताताई महाले, chikhali vidhansabha मतदारसंघाच्या आमदार. विधानसभा निवडणुका अवघ्या दोन अडीच महिन्यांवर येऊन ठेपल्यात. chikhali vidhansabha असेल किंवा एकंदर महाराष्ट्र असेल, जनतेचा कौल नेमका कुणाला आहे ते विधानसभेच्या निकालानंतर स्पष्ट होईलच. पण आता आपण जी चर्चा केली ती विकासाभिमुख नेतृत्व, एक तरुण आश्वासक चेहरा म्हणून त्यांच्याकडे इथली जनता पाहते आणि त्यांनी देखील तेवढीच मनमुराद या प्रश्नाला उत्तरं दिली. तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
तर ह्या भागात आपण इथेच थांबूया. पुढच्या मतदारसंघात जाणार आहोत, चर्चा करणार आहोत, त्या मतदारसंघातील परिस्थिती काय आहे याबद्दल देखील आढावा घेणार आहोत. धन्यवाद.